हर्षल भाऊ, जय श्रीराम.
जय श्रीराम.
भाऊ, वेट लॉस करताना सगळ्यात मोठी मिस्टेक कुठली होते?
वेट लॉस करत असताना सर्वात मोठी मिस्टेक, भरपूर जण वेट लॉस करत असतात आणि त्यांना रिझल्ट भेटत नाही. तर त्यांची काय एक अशी मोठी मिस्टेक असते ना की ज्याने त्यांना तो रिझल्ट भेटत नाही. काय का रिझल्ट नाही भेटत, तर याबद्दल मी आता तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. मित्रांनो, काय असतं माहिती का, भरपूर जण चांगला डाएट करतात, चांगला वर्कआउट करतात, फॅट लॉस साठी असं कार्डिओ वगैरे सर्व करतात, तरी त्यांना महिनोन महिने रिझल्ट येत नाही. तर काय कारण, त्यांची एक मोठी चूक असते, ते कमी खातात. ही मोठी चूक आहे. आता ते काय आहे याबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. याला म्हणतात क्रॅश डाएट. कमी खाणं म्हणजे क्रॅश डाएट. तर याच्यामध्ये काय होतं असतं, आपण जेवढं कमी खातो ना मित्रांनो, तर स्टॅर्वेशन मोड मध्ये आपण जात असतो. स्टॅर्वेशन मोड मध्ये गेल्यावर metabolism हे स्लो होतं. स्लो असल्यामुळे त्याचं जे फॅट आहे, फॅट तिथं फॅट मध्ये ऊर्जा आपल्याला ही सांभाळत असते आणि तेच वापरायला शरीर एक उपयोग करत असतो. त्यामुळे काय होत असतं माहिती का, तुमचा मसल लॉस होत असतो आणि फॅट हा तिथला तिथं राहत असतो. मसल लॉस झाल्याने तुमचं वजन तर कमी होईल, पण तुम्हाला एनर्जी भेटणार नाही. एनर्जी नाही भेटली आणि तुमचं जे पोट आहे, पोट कमी करायचं असेल किंवा शरीरावरची चरबी कमी करायची असेल, ती पूर्णतः तुम्हाला कमी झाल्याची दिसत नाही. हे स्टॅर्वेशन मोड मध्ये गेल्यामुळे होतं, कारण की metabolism slow झालेलं असतं. आणि त्यानंतर भरपूर जण काय करतात, कमी खात असतात. कमी खाल्ल्याने मित्रांनो एक तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही कमी खा पण हेल्दी खा, ही गोष्ट आहे. तुम्ही कॅलरी डिप्रिशिएट करा. डिप्रिशिएट मध्ये तुम्हाला तुमची जी कॅलरी आहे त्याच्यामध्ये जे तुम्ही डिप्रिशिएट करता त्याच्यातून 300, 400, 500 कॅलरी मायनस करावी लागते. त्यानंतर ते डिप्रिशिएट करून तुमचा डाएट करावा लागतो, तेव्हा तुम्हाला रिझल्ट येईल. भरपूर जण काय करतात, डाएट वगैरे करतात पण कमी, त्यामध्ये जे डाएट दिलं त्याच्यामध्ये सुद्धा कमी खातात, तर त्यामुळे त्यांचं हे मसल लॉस होतं. म्हणून ते म्हणतात नाही आमचं वजन कमी झालं, पण वजन कमी झालं मित्रांनो, पण ते तुमच्या मसलचं वजन कमी होतं, ते फॅट तिथल्या तिथं राहत असतं. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, भरपूर जण काय करतात, कार्डिओ करतात. कार्डिओ आले का कार्डिओ करतात, कार्डिओ मध्ये ट्रेडमिल अर्धा अर्धा एक एक तास करतात. तर मित्रांनो याच्यामध्ये तुमचं मसल लॉस होतं, दुसरं काय होत नाही. तर एक मी तुम्हाला सांगणार, तुम्हाला त्यासोबत स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे, तुम्हाला हाय न्यूट्रिशन घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये हेल्दी फॅट झालं, त्यानंतर हेल्दी म्हणजे एक कार्ब झाले, त्यानंतर हाय प्रोटीन झालं, या गोष्टी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यासोबत स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं सुद्धा गरजेचं आहे, ज्यामुळे तुमचं वेट लॉस करताना कुठली मोठी चूक होणार नाही, वेट लॉस तुमच्या एकदम योग्य पद्धतीने होईल. आणि मित्रांनो हीच सर्वात मोठी चूक असते की तुम्ही कमी खात असतात म्हणून तुमचं वेट लॉस हे होत नसतं. म्हणून मित्रांनो आजचा आपला असा विषय होता की वेट लॉस करताना कुठली मोठी चूक असते ते तुमचं कमी खाणं आहे. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही डिटेल बघा, तुम्हाला सगळे लगेच समजून जाईल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.